नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश इसळ आलो आहे तुम्हाला पुन्हा भेटायला. आज आपण हरभऱ्यामधील दुसऱ्या फवारणीचे व्यवस्थापन बघूया. हरभऱ्यामध्ये जवळपास पंचवीस दिवसाला आपण पहिली फवारणी घेतली होती. त्यानंतर दुसऱ्या फवारणीचे व्यवस्थापन हे आपण चाळीसव्या दिवशी घेत आहोत. आपण आपल्या स्वतःच्या शेतावर हे फवारणीचे व्यवस्थापन घेत. चला मग आपण बघूया यामध्ये आपण कोणकोणते घटक फवार फवारणार आहे. तर सर्वप्रथम आपण कीटकनाशकामध्ये अळीचा प्रादुर्भाव यावेळी जास्त आहे. पा शेंडे कतरणारी अळी, जसे की आपण बघू शकता माझ्या पाठीमागे हरभऱ्यावर मोठ्या प्रमाणात शेंडे कतरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आहे. त्यामुळे आपल्याला योग्य कीटकनाशकाचा वापर करणे हे अत्यंत आवश्यक ठरत आहे. आपण स्वस्तात मस्त कीटकनाशक घेऊन आलेलो आहोत. अळ्यांचं खूप मस्त प्रमाणात यांनी नियोजन झालेलं आहे. आम्हाला अत्यंत उत्तम रिझल्ट याचे मिळाले आहे. ते आपण आपल्या स्क्रीनवर बघू शकता. केम या केम या कीटकनाशकाचा घटक इमामेक्टिन बेन्झोएट हा आहे. याचा वापर आपण दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण वापरलेला आहे. सोबतच आपल्या हरभऱ्यावरील मर रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण पहिल्या फवारणीमध्ये ज्या प्रकारे थायपोनेट मिथाईल म्हणजेच की रोको याची फवारणी केली होती, त्यामुळे आपल्याला प्रादुर्भाव कमी झाला आहे. परंतु यावर्षी यावर्षी वातावरणात वातावरणाचा बदल खूप मोठ्या प्रमाणात असून ढगाळ वातावरणामुळे मर रोग हा नियंत्रित होत नाही. त्यामुळे यावर्षी मर रोग हा नियंत्रित होत नाही आहे. त्यासाठी आपण दुसरी फवारणी घेत आहोत. त्यामध्ये आपण अदामा कंपनीचे शामीर हे बुरशीनाशक वापरत आहोत. याचा घटक सा साधारणतः टाबुकोनाझोल प्लस कॅप्टन हे आहे. याचे आम्हाला मागच्या वर्षी या फवारणीचे या घटकचे आम्ही फवारणी केली होती, त्यामुळे आम्हाला अत्यंत उत्तम रि रिझल्ट मिळाले होते. त्यामुळे हे आम्ही घेत आहे. सोबतच बायोस्टिम्युलंट म्हणजेच की प्लांट ग्रोथ प्रमोटर हरभऱ्याच्या वाढीसाठी आम्ही टाटा कंपनीचे टाटा रॅलिस कंपनीचे टाटा बहार अत्यंत स्वस्तात मस्त टॉनिक, जे काही आपल्याला चारशे नव्वद रुपये लिटर या एवढ्या दरामध्ये भेटून जाईल. याचा वापर आपण दोन एम एल प्रति लिटरसाठी करू शकतो. हरभऱ्याच्या पहिल्या फवारणीमध्ये आपण टॉनिकसोबत ह्युमिक ॲसिडचा वापर केला होता. त्यामध्ये सागरिका वापरली होती. त्यामुळे आपल्या हरभऱ्याला अत्यंत फुटवा प्राप्त झालेला आहे. सोबतच त्याची वाढसुद्धा खूप छान आहे. या फवारणीमध्ये आपण टॉनिकमध्ये प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणजे टाटाचं बहार हे फवारत आहो आहोत. टाटाचं बहार फवारण्यामागचं कारण असं की आम्ही येत्या दोन तीन वर्षामध्ये याचे अत्यंत उत्तम असे रिझल्ट घेतलेले आहे. ताटाच्या बहारने आता हरभरा जवळपास चाळीस दिवसाचा आहे, त्यामुळे फुलाला सुरुवात होते. फुलधारणा ही अत्यंत खूप जास्त मोठ्या प्रमाणात फुलधारणामध्ये फुलधारणेमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात वाढ जाणून आढळेल. सोबतच फुलांची गळ होणे हे टाटा बहार रोखते. टाटा बहार न सोबतच आपण खता हरभऱ्याच्या फुटव्यासाठी बारा एकसष्ट झिरो या खताचा सुद्धा या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करत आहोत. हे खत आपण प्रतिपंप शंभर ग्राम असे फवारत आहोत. अशा प्रकारे आपण या फवारणीचे व्यवस्थापन केलेले आहे. जर आपल्याला हे फवारणीचे व्यवस्थापन आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. क सोबतच बेल आयकॉनला सुद्धा दाब.